रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर विवेक आप्पा कांबळे यांचे आज दुःखद निधन झाले. आज त्यांचे पार्थिव सांगली महापालिकेच्या मुख्यालयामध्ये दर्शनासाठी आणण्यात आले होते. आयुक्त सुनील पवार, भाजप नेते शेखर इनामदार व महापालिकेचे माजी सदस्य यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
आपल्या सर्वांचे लाडके RPIचे नेते आणि सांगली मिरज कुपवाडचे आमचे लाडके महापौर, माजी महापौर श्री विवेकराव कांबळे यांचं आज दुःखद निधन झालं. सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना आप्पांची उणीव नेहमी भासत राहील. या जिल्ह्यामध्ये नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक लाडकं व्यक्तिमत्व म्हणून RPIच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम केलं. सांगली मिरज कुपवाडमध्ये 2008पासून आम्ही एकत्रित काम करत होतो. त्यामुळे प्रत्येक वेळा मला असं जाणवायचं की एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून विवेक आप्पांच्याकडे आपण बघितलं जातो. सांगली जिल्ह्यामध्ये RPIचं काम उभारण्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा होता. आमची त्यांच्यावर युती असल्यामुळं सातत्यानं आमचा संपर्क होता. परंतु एक मित्र म्हणून, एक राजकारणी म्हणून या जिल्ह्याचं आणि या सांगली मिरज कुपवाडचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झालं. आप्पा, तुम्ही आम्हाला सदैव आमच्या हृदयात स्थान आहे तुमचं. तुमचं प्रत्येक शब्द, तुमचे प्रत्येक शिकवण आम्हाला प्रत्येक कामामध्ये स्मरणात राहील. असा एक धुरंधर नेता आज आपल्यातून गेला. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी होतो. ही फार मोठी एक चळवळीतल्या कार्यकर्त्याची उणीव भासेल भविष्यकाळामध्ये सांगली शहरामध्ये. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीय विवेक आप्पा कांबळे यांचं सकाळी 11 वाजता आकस्मिक निधन झालं. ही बातमी ऐकून अतिशय मनाला धक्का बसला, कारण बहुजन समाजाचेच नव्हे तर दलित समाजाचे सुद्धा ते अतिशय कैवारी आणि कळवळी सॉरी.